भारतीय लष्कराच्या सिग्नल कोरच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी यांनी यापूर्वी अनेक महत्त्वाच्या मोहिमा यशस्वी केल्या आहेत. पस्तीसाव्या वर्षीच त्यांनी आपल्या अमूल्य कामगिरीनं सर्वांना प्रेरित केलं आहे. मार्च दोन हजार सोळामध्ये त्या लेफ्टनंट कर्नल होत्या. त्यावेळी त्यांनी बहुराष्ट्रीय सैन्य सरावात लष्कराच्या तुकडीचे नेतृत्व केले होते. अशी कामगिरी करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी होत्या. हा भारताकडून केलेला आतापर्यंत सर्वात मोठा आणि महत्त्वाचा युद्धाभ्यास ठरला आहे. दोन मार्च ते आठ मार्च दरम्यान पुण्यात आयोजित या युद्धाभ्यासात अठरा देश सहभागी झाले होते. त्यात आसियान सदस्य देशांसह जपान, चीन, रशिया, अमेरिका, दक्षिण कोरिया, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांचाही समावेश होता. सोफिया कुरेशी मूळच्या गुजरातच्या. भारतीय लष्कराच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातच्या रहिवासी आहेत. त्यांचा जन्म वडोदरामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये झाला. बायोकेमिस्ट्रीमधून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. रिपोर्ट्सनुसार सोफियांचे आजोबा हे लष्करात होते. त्यांच्या वडिलांनीही देखील लष्करात सेवा बजावली आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये लष्करात निवड. सोफिया कुरेशी यांची भारतीय लष्करात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये निवड झाली. चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमध्ये त्यांचे प्रशिक्षण झाले. दोन हजार सहामध्ये सोफिया यांनी कांगोमध्ये संयुक्त राष्ट्र शांती स्थापना मिशनमध्ये सैन्य पर्यवेक्षक म्हणून सेवा बजावली. दोन हजार दहामध्ये त्यांनी शांती स्थापना अभियानाशी संबंधित काम केले. पंजाब सीमेवर ऑपरेशन पराक्रममध्ये उत्कृष्ट सेवेसाठी त्यांना General Officer Commanding in Chief म्हणून गौरवण्यात आले. ईशान्य भारतातील पूर परिस्थितीत बचाव आणि मदत कार्यात त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना सिग्नल ऑफिसर इन चीफ सन्मानानं गौरवण्यात आलं.